हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रश करण्याची योग्य पद्धत शिकणार आहोत. क्लिनिकमध्ये मी बऱ्याच वेळा असं ऑब्झर्व केलं आहे, चुकीच्या ब्रशिंगमुळे पेशंट्सना दातांची झीज होणे, सेन्सिटिव्हिटीचा त्रास होणे, हिरड्यांमधून रक्त येणे अशा वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. ते सगळं अवॉइड करण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. ब्रश करताना बऱ्याच वेळा पेशंट्स फक्त ब्रश मागे पुढे असा फिरवतात. बॅक अँड फोर्थ मोशनमुळे हिरड्यांची आणि दातांची मोठ्या प्रमाणात झीज होते. त्यानंतर सेन्सिटिव्हिटीला सुरुवात होते. योग्य पद्धतीने ब्रश करताना सुरुवातीला आपल्याला ब्रशचं हेड साधारण फॉर्टी फाय डिग्रीज अँगलमध्ये गम्सवरती आणि दातांवरती रेस्ट होईल अशा पद्धतीने ठेवायचे आहे. तिथं सर्क्युलर मोशन करत करत हळूहळू ब्रश खालच्या दिशेने फिरवायचा आहे, ज्यामुळे हिरड्यांना मसाज होतो, त्याचसोबत दातांच्या फटींमध्ये अडकलेले अन्न निघण्यास देखील मदत होते आणि सर्व बाजूंनी दात स्वच्छ होतात. बाहेरच्या बाजूला असं क्लीन करतो, त्याचसोबत आपल्याला आतल्या बाजूनी देखील दात असेच क्लीन करायचे आहेत. सुरुवातीला ही पद्धत थोडी अवघड वाटेल, पण एकदा सवय झाल्यानंतर दातांचे व्यवस्थित क्लीनिंग होण्यास, त्याचसोबत दातांची झीज टाळण्यासाठी मदत होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत दातांशी रिलेटेड आणखी कुठल्या समस्यांबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर त्याचे देखील सजेशन्स मला द्या. Thank you.